नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, oasis career पॉइंटच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत एकवीस नोव्हेंबर दोन हजार एकवीसला झालेला टी ई टी पेपर क्रमांक एक यामधील इंग्लिशचे तीस प्रश्न संपूर्ण पर्यायांच्या स्पष्टीकरणासहित. लगेच आपण प्रश्नांना सुरुवात करूयात. पहिला प्रश्न दिला आपल्याला, choose the correct alternative. He is dash dash for his evil deeds. Question number एकतीस आहे पहा. तर वाक्याचा अर्थ समजून घ्या. He is, आता डॅश डॅश दिला, फॉर his evil deeds. आता इव्हिल म्हणजे वाईट आणि डीड्स म्हणजे कृत्य. त्याचे जे वाईट कृत्य आहे तो त्यासाठी काय आहे? फेमस म्हणजे प्रसिद्ध, सेलिब्रेट म्हणजे प्रख्यात सुप्रसिद्ध, नोटोरियस म्हणजे कुप्रसिद्ध आणि नोटेड म्हणजे प्रख्यात. मग आता सांगा, वाईट कृत्यासाठी व्यक्ती काय असतो? कुप्रसिद्ध म्हणजेच notorious. He is notorious for his evil deeds. कारण फेमस म्हणजे प्रसिद्ध होतं, सेलिब्रेटेड म्हणजे प्रख्यात सुप्रसिद्ध आणि नोटेड म्हणजे पण प्रख्यात. मग नोटोरियस म्हणजे कुप्रसिद्ध. पुढे पा पुढचा प्रश्न आहे आपला, fill in the blank with the correct alternative. Reading is easier dash dash speaking. आता रीडिंग आणि स्पीकिंग यांची तुलना केली आहे म्हणजेच कम्पॅरेटिव्ह डिग्री आहे. एकतर रीडिंग आणि स्पीकिंग या दोघांची तुलना, कम्पॅरेटिव्ह डिग्री आणि इथं इझियर याहून आपल्याला ते कळतं. म्हणजेच काय, रीडिंग is easier, त्यानंतर साहजिकच काय ना दॅन स्पीकिंग. म्हणजे कम्पॅरेटिव्ह डिग्रीचा अगदी बेसिक रूल आपल्याला इथे विचारलेला होता. Identify the mismatch pair from the given alternative. Parrots squeal, frogs croak, owls hoot, horses neigh. आता यामध्ये लगेच आपल्याला कळतं की हॉर्सेस नाय म्हणजे हे काय ॲनिमल आणि त्यांचे साऊंड बरोबर आहे. घोडा खिंकारतो हे बरोबर आहे. ओवल्स हुट, घुबडचा काय असतो घुतकार, हे सुद्धा बरोबर. फ्रॉग्स क्रॉक, बेडकांचा कर्कश आवाज, हे सुद्धा बरोबर. म्हणजे आपलं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, हे मिसमॅच झालं का? पॅरोट्स, पॅरोट्स म्हणजे पोपट, पोपटाचं काय असतं व्हिस्टल्स किंवा स्क्विक म्हणजे असं सिट्टीसारखा आवाज. म्हणजे स्क्विल कोणाचा असतं तर पिग, डुक्कर, असा कर्कश किंवा असा किंचाळ्यासारखा आवाज. ओके, चला पुढे बघूयात. म्हणजे ॲनिमल आणि त्यांचे साऊंड यावर आपण एक स्वतंत्र आता व्हिडिओ बनवणार आहोत, ज्या व्हिडिओमध्ये दोन हजार तेरा ते दोन हजार एकवीस चे झालेले सात टी ई टी पेपर क्रमांक एक व सात टी ई टी पेपर क्रमांक दोन असे एकूण चौदा पेपरचे आलेले प्रश्न आणि संकल्पना यावर आपण एक स्वतंत्र व्हिडिओ पाहणार आहोत. पुढे आहे पहा, choose the correct alternative. He will not come. <coughs> दिलेलं वाक्य निगेटिव्ह आहे नॉटनी. मग आता पुढचं आपल्याला कंप्लीट करायचं. तर I do not think, not not परत येणार नाही, कारण त्या वाक्याचा अर्थच होणार नाही. मग आता may think, I thought, I think, तर इथं विल आहे ना, म्हणजे थॉट तर येणारच नाही. आता मे थिंक का I think, तर इथे आपल्याला कॉम्यानंतर पहिले तर सब्जेक्ट घ्यायचा आहे. मग सब्जेक्ट तर इथं आय आहे, इथं तर डायरेक्ट तुम्हाला काय आला, मॉडल ऑक्झिलरी आला, म्हणून मे पण येणार नाही. म्हणजेच काय येईल, I think he will not come. I think मला वाटते तो येणार नाही. <clears throat> पुढचा प्रश्न आहे, find out the phrase which can correctly substitute the underlined part of the sentence. I saw him make a wry face. आता मेक अ व्रॅ फेस ही एक फ्रेज आहे आणि याचा अर्थ कसा होतो की असं उपरोधिक, निंदाव्यंजक किंवा गमतीदार, उपहासयुक्त, असं निराशा दर्शवणारं तोंड करणं. म्हणजे आपण कधी कधी असं निराशा दाखवत नाही का, तर मेक अ व्रॅ फेस म्हणजे असं निराशा दाखवणे, निंदाव्यंजक, उपहासात्मक. मग असं कुठे आहे, तर शो डिसअपॉइंटेड, निराशा दाखवणे. आता फील सिक म्हणजे आजारी असणे, वाटणे, अब्यूज म्हणजे गैरवर्तन, उद्धट शब्द, आणि क्राय विथ पेन म्हणजे वेदनेने रडणे. <clears throat> Fill in the blank with the correct alternative. The doctor dash dash the patient from taking certain medicine. आता the patient from taking certain medicines याच्यातून आपल्याला काहीतरी निगेटिव्ह अर्थ कळतोय, बरोबर आहे. <clears throat> मग बघा, बॅन्ड, बॅन्ड म्हणजे प्रतिबंधित करणे, प्रिस्क्राईब्ड म्हणजे विहित करणे किंवा सुचवणे, प्रोहिबिटेड म्हणजे मनाई करणे आणि प्रोस्क्रिप्ड म्हणजे प्रतिबंधित. मग आता the doctor prohibited the patient from taking certain medicines म्हणजे डॉक्टरांनी ह्या ज्या विशिष्ट प्रकारचं मेडिसिन आहे हे घेण्यासाठी पेशंटला काय केलं, मनाई केली की बाबा तू हे घेऊ नको. आता तुम्ही म्हणणार सर बॅनड म्हणजे प्रतिबंधित जमेल, पण बॅनड वाक्याच्या अर्थानुसार इथं परफेक्ट बसत नाही. प्रतिबंधित म्हणजे शंभर टक्के तसं नाही, मनाई केली बाबा घेऊ नको, मग याच्या उपर तुझी मर्जी. आलं लक्षात? चला पुढचा प्रश्न पाहू. Choose the correct alternative. This tree is older than that. He is my elder brother. मग आता पहिलं पहा, this tree is older than that, दोन ट्रीबद्दल तुलना आहे. मग तू म्हणणार इथं ट्री शब्द का नाही दिला, तर या दॅटमध्ये तो अर्थ इम्प्लाइड आहे. मग आता E R comparative than comparative म्हणजे पहिलं वाक्य बरोबर, कम्पॅरेटिव्ह डिग्रीचं वाक्य आहे, दोघांमध्ये तुलना केली.
He is my elder brother, हे सुद्धा बरोबर. का? कारण की आपल्याला माहिती आहे एल्डर हा शब्द आपण एल्डर आणि एल्डेस्ट हा शब्द कशासाठी वापरतो? आपल्या क्लोज फॅमिली रिलेशनसाठी वापरतो. म्हणजे दोन्ही वाक्य बरोबर. बोथ ए अँड म्हणजे एक आणि दोन are correct, first and second are correct. Choose the alternative which can correctly substitute the underlined part of the sentence. We should get to the cinema early, not to miss the beginning of the film. म्हणजे सरळ सरळ वाक्याचा अर्थ समजून घ्या. We should get to the cinema early, आपल्याला सिनेमाला लवकर पोहोचणे आवश्यक आहे. का लवकर गेलं पाहिजे? शुड म्हणजे हा सल्ला आहे. का? The beginning of the film म्हणजे काय? आपणही कधी कधी म्हणतो ना, लवकर चला, आपल्या पिक्चरचा सुरुवातीचा भाग जायला नको. म्हणजेच काय? फॉर not missing, तर असं येत नाही. मिसिंग हा शब्द इथं परफेक्ट नाहीच आहे. मग आता इन केस बघा, नो इम्प्रुव्हमेंट तर नाहीच, इम्प्रुव्हमेंट आहे. इन ऑर्डर टू हे आपलं उत्तर आहे. कसं? इन केस का नाही? इन केस म्हणजे काय की सुरुवातीचा भाग येणार नाही, म्हणजे चित्रपटाची सुरुवात आहे ही, कारण उशीर झाला तर सुरुवात होणार मिस, म्हणजे हे थोडंसं असं परफेक्ट बसा ना. बघा, तुम्हाला जर उशीर झाला तर सुरुवातीचा भाग जाणारच ना, म्हणजे इन केस तर होऊच शकत नाही, कन्फर्म तर जाणारच. तुम्ही उशिरा गेले म्हणजे पिक्चर सुरू होऊन जाणार. याचा अर्थ काय? In order to not miss, की बाबा त्याची जी आपली सुरुवातीचं आहे पाहण्याचं हे मिस व्हायला नको, म्हणून आपल्याला लवकर जाणे आहे, असं नंबर एकचं उत्तर येते. Fill in the blank with alternative. This is the dash dash news. मग आता लॅटर, लेटेस्ट, लास्ट आणि लेट. तर बघा लेट तर येतच नाही, कारण की लेट हे व्हर्ब आहे आणि याचा अर्थ इथं काय झाला आहे सरळ सरळ की लेटचा अर्थ होतो एखाद्याला एखादी गोष्ट करण्याची परवानगी देणे. मग आता बघा, this is the later news, this is the latest news आणि this is the last news. ठीक आहे, तर लास्ट न्यूज का होत नाही कधीही? कारण बातमी ही यानंतर पण येणार आहे. लास्टचा अर्थ होतो last means last of all, final, किंवा यानंतर नाही, असं होईल का? नाही ना, म्हणजे पुढची बातमी परत येणारच. मग आता लॅटर की लेटेस्ट? मग आता पहा, later and latest denote time, latter and last denote position. हे बघा लॅटर डबल टी आहे ना, हे तर पोझिशन दाखवतं, म्हणजे हे पण कटलं, काय आलं? लेटेस्ट. बघा latest means last up to now only, म्हणजे ही आत्ताच उशिरानं हाती आलेली बातमी अशा अर्थाचं लेटेस्ट न्यूज ही. यानंतर आता सध्या तरी दुसरी न्यूज नाही, परत जी नंतर जी येईल ती लेटेस्ट होईल, पण सध्या तरी ही लेटेस्ट आहे. आता इथे तुम्हाला लॅटर, लॅटर, लेटेस्ट आणि लास्टचं थोडंसं डी टी पी करून दिलं आहे, जे निश्चित तुमच्या उपयोगाचं आहे, म्हणून तेवढं लिहून घ्या किंवा त्याचा स्क्रीनशॉट घ्या. पुढचा प्रश्न आहे आपला, Choose the correct alternative. He ran. मग आता रॅन हे व्हर्ब आहे, सरळ सरळ यानंतर ॲडव्हर्ब येणार म्हणजे क्विकली. इथं जास्त डोकं लावायची गरज नव्हती. सो क्विक, ॲज क्विकली तर नाहीच. आणि हे क्विक काय आहे तर हे आहे जलद ॲडजेक्टिव्ह, बरोबर. म्हणून आपलं उत्तर येईल क्विकली, ॲडव्हर्ब पाहिजे होतं. Fill in the blank with proper alternative. As the festival approaches the number of customers. बघा, as the festival approaches the number of customers, इथं दोन गोष्टी आहे. एक the number of, नंतर प्लुरल जर आलं तर पुढं प्लुरल येणार एक, आणि दुसरं अप्रोचेस म्हणजे सिम्पल प्रेझेंट टेन्स. मग आता is increasing होत नाही, will be नाही, कारण इथं लगेच फ्युचर आणि तुम्ही पॅसिवाईज झाला, पॅसिवाईज झाला हे पण येत नाही. इन्क्रीजेस, बघा दोन्ही रूल आले, एक तर सिम्पल प्रेझेंट टेन्सचा सिम्पल प्रेझेंट टेन्स आणि the number of यानंतर जर प्लुरल आलं कस्टमर्स तर पुढं प्लुरल येतं, हे बघा इन्क्रीजेस, म्हणजे आपलं एक नंबरचं उत्तर परफेक्ट बरोबर आहे. Choose the correct alternative. Questions will be answered by a dash dash of experts. Expert लोकांचं काय असतं? पॅनल, मंडळ, बरोबर. स्टाफ ऑर्गनायझेशनचा, बँड, बँड ऑफ रॉबर्स म्हणजे टोळी दरोडेखोरांची, आणि बंच ऑफ फ्लॉवर्स. बघा कलेक्टिव्ह नाऊनवरती आपण एक स्वतंत्र व्हिडिओ बनवणार आहोत, ज्यामध्ये दोन हजार तेराचे ते दोन हजार एकवीस पेपर फर्स्ट आणि पेपर सेकंड पूर्ण चौदा पेपरमध्ये जेवढे क्वेश्चन आले ते क्वेश्चन आणि बेसिक कन्सेप्ट यावर एक स्वतंत्र व्हिडिओ आपण बनवणार आहोत. Find out the correct feminine noun of fox. Foxen, sea fox, vixen आणि फॉक्सेस. तर हे फॉक्सेस आणि फॉक्झेन तर नाहीच. मग आता सी फॉक्स गरज नाही ना, कारण विक्झेन हा स्वतंत्र शब्द आहे. <clears throat> आपण ही आणि सी केव्हा वापरतो? जेव्हा स्वतंत्र शब्द म्हणत नाही तेव्हा. मग कोल्हा कोल्ही झालं काम. पुढे आता पॅसेज आहे, प्रश्न क्रमांक चौवेचाळीस ते अठ्ठेचाळीस. <clears throat> पॅसेजचे आपण फक्त उत्तरं पाहणार आहोत. चौवेचाळीसचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, पंचेचाळीसचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, सेहेचाळीसचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, सत्तेचाळीसचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, अठ्ठेचाळीसचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार. पुढचा प्रश्न आहे आपला एकोणपन्नास. आता हा क्वेश्चन आहे डब्ल्यू एच टाईप क्वेश्चन बनवायचा आहे. Choose correct W H type question to get underline part. Okay, water is needed to sustain life on the earth. मग आता आपण पर्याय पाहू. हु, हु तर येत नाही, हु व्यक्तीसाठी येतं, विच येऊ शकतं, पुढे पाहू आपण. <clears throat> Whose, whose व्यक्तीसाठी येतं. मग आता दोनच राहिले. Which is needed to sustain life on the earth.
आता विच म्हणजे कोणती, <clears throat> बरोबर आहे, पण पुढं वस्तू असा शब्दच नाही आला ना, मग which is needed हे पण नाही होत. कोणती, पण पुढं थिंग शब्द आलाच नाही. Which thing जर असतं तर मग वॉटर शब्द बरोबर आला असता. मग बघा, what is needed to sustain life on the earth, काय गरजेचं आहे, तर बरोबर पाणी. म्हणजेच परफेक्ट आपला जो प्रश्न बनतो डब्ल्यू एचचा तो बनतो व्हॉटने. ओके, चला नेक्स्ट पाहूयात आपण. Choose the proper alternative to fill in the blank. The shopkeeper does not have the toys I was looking. मग आता I was looking, <clears throat> बघा लुकिंग नंतर आपल्याला कोणता वर्ड घ्यायचा असा हा प्रश्न आहे. काय काय आहे आपलं पुढं? फॉर आहे, अबाउट आहे, ॲट आहे आणि टू आहे. मग वाक्याचा अर्थ समजून घ्या. The shopkeeper does not have the toys, शॉपकीपरकडं ती टॉईज नाहीच. कोणती? जी मी शोधतोय, जी मला पाहिजे. I looking for, looking for म्हणजे सर्चिंग, चा शोध घेणे, म्हणजे उत्तराला ऑप्शन नंबर एक. लुकिंग अबाउट तर येतच नाही. लुकिंग ॲट म्हणजे च्याकडे पाहणे आणि लुकिंग टू म्हणजे च्यासाठी पाहणे. पुढचा प्रश्न आहे आपला, Rearrange the jumbled parts which are labelled P Q R S to produce the correct sentence. Choose the correct sequence. The person. आता the person आपल्याला लगेच कळतं. The person, आता पर्सन विषयी तर माहिती सांगितली, मग कोणत्या वाक्यात आहे? Because he is poor नाही, वर्क हार्ड. तर बघा हु is poor, या हु न काय केलं? रिलेटिव्ह प्रोनाऊनचं काम केलं इथं. The person who is poor म्हणजे व्यक्ती की जो गरीब, की जो, की जोचं काम कोणी केलं? हु. हा झाला रिलेटिव्ह प्रोनाऊन. मग the person who is poor, आता पुअर नंतर काय येणार? लगेच आपल्याला मॉडल किंवा हेल्पिंग वर्ब, मग कॅनॉट, बरोबर आहे. कॅनॉट काय? Cannot work hard and efficiently because he is poor. असं कुठे आहे? ऑप्शन नंबर चारमध्ये. पुढचा प्रश्न आहे आपला, चूज the correctly spelled. तर आता मिस्केलिनियस म्हणजे वि मिस्केलिनियस पर्याय क्रमांक दोन का? याचा मिस्केलिनियसचा अर्थ काय होतो? विविध किंवा संकीर्ण किंवा नानाविध. आपण म्हणतो ना मिस्केलिनियस क्वेश्चन सेट, की ज्यामध्ये सगळं मिश्र आहे असं. पुढचा प्रश्न आहे आपला, Choose the proper article to fill in the blank. Iron is a useful metal. का? कारण बघा युजफुल, you जेव्हा कॉन्सोनंट साऊंड येतो तेव्हा आपण अ घेतो, जर व्हावल साऊंड आला तर आपण एन घेतो. म्हणजे कमी शब्दात काय, स्वरोच्चार असला तर ॲन येईल आणि व्यंजनोच्चार, स्वराचा उच्चार आहे म्हणजे व्हावल साऊंड तर ॲन येईल ना, आणि व्यंजनाचा उच्चार आला तर अ येईल. मग तुम्ही म्हणणार sir U A E I O U हा तर स्वर आहे, इथे स्वर असणं महत्त्वाचं नाहीये, त्याचा साऊंड, त्याचा साऊंड कसा आहे हे महत्त्वाचं आहे. उच्चार का झाला? युजफुल. बघा युजफुल. मग आता अँड केव्हा आला असतं? उत्तर तर आपलं अ झालंय. अँड केव्हा असतं? यूचा एखादा शब्द जर तुम्हाला सांगायचा आहे उदाहरणादाखल तर बघा अम्ब्रेला, अम काय झाला उच्चार? अम, अम्ब्रेला झाला म्हणून आला असतं अँड. इथं काय झालं? युजफुल. बघा युनिव्हर्सिटी, इथं काय येईल? अ. आता पुढचा प्रश्न पाहायचा आहे आपल्याला. Choose the most suitable one word for the given expression. A person who leads a simple life devoting himself to contemplation and meditation. त्याला आपण ॲसिटिक म्हणतो, म्हणजे कसा? तपस्वी किंवा संन्यासी. अल्टुरिस्ट म्हणजे परोपकारी. अथिस्ट, आता ॲस्थेट म्हणजे हा अस्थेइस्ट नाही, अस्थेट ह्या याचा अर्थ आहे ढोंगी उपासक. आणि कन्झर्वेटिव्ह म्हणजे पुराणमतवादी. Select the correct cardinal number for the given. A million. आता मिलियन म्हणजे दशलक्ष, मग दशलक्ष म्हणजे किती? सहा शून्य, कारण की एका लाखावर पाच, दहा लाखावर सहा. बाकीचे पहा इथे किती आहेत? पाच शून्य आहे म्हणजे काय? वन लाख, बरोबर आहे. इथे किती आहेत? सात शून्य आहे म्हणजे एक करोड किंवा टेन मिलियन. आणि हा सरळ सरळ दहा हजार, टेन थाउजंड. पुढे पाहूयात. Identify which part of the sentence has an error. Error शोधायचा ए बी सी डीमध्ये. I was greatly astonished, बरोबर आहे. When I came to know, बरोबर आला. व्हेनची फ्रेज आली आहे पुढं, इथं ऑलरेडी बघा व्ही टू म्हणजे सिम्पल पास्ट आलेला आहे. मग आता पुढं व्हेनचा क्लॉज असल्यावर पुढं काय राहतो? Confirm past continuous. मग that my friend is coming to see me, हे बघा इज, इथं इथं करेक्शन आहे. इथं काय पाहिजे होतं? वॉज, इथं इरर आला म्हणून पर्याय सी आपलं उत्तर झालं ऑप्शन नंबर एक. इज ऐवजी वॉज पाहिजे. जेव्हा व्हेनचा क्लॉज असतो तेव्हा एका क्लॉजमध्ये जर सिम्पल पास्ट टेन्स असेल तर दुसऱ्या क्लॉजमध्ये पास्ट पर कंटिन्युअस टेन्स असतो. Choose the correct passive voice from the given sentence. Why do you waste time? मग आता why do you waste टाईमचं काय होणार? इथं डू आहे म्हणजे सरळ सरळ इज येणार. हे बघा इज बरोबर आहे, पण इथं बीइंग आलं म्हणून हे रॉंग झालं. हॅज तर येतच नाही. इज बरोबर आहे पण इथं बीन आलं म्हणून हे रॉंग झालं. म्हणजे why is time wasted by you आणि क्वेश्चन मार्क, पर्याय चार हे आपलं कन्फर्म आणि ॲक्युरेट उत्तर बरोबर आहे. पुढचा प्रश्न आहे choose the correct antonym of the given word. Acquisitive. आता हा ॲक्विजिटिव्ह म्हणजे याचा अर्थ काय होतो माहिती आहे का? ग्रीडी, खूप हावरट, वस्तू मिळवण्याचा, पैसे मिळवण्याचा हवा असणारा, म्हणजे त्याला आपण काय म्हणतो, तुला हावरट आहे अशा अर्थाचा. मग त्याच्या विरुद्ध ॲस्टेर, ॲस्टेर म्हणजे काय? साधा, सिम्पल लाईफ असलेला, बरोबर आहे. बाकीचे पहा, मायझरली म्हणजे कंजूसपणे, फ्रुगल म्हणजे काटकसरी आणि अर्डंट म्हणजे हौसी किंवा उत्साही.
नेक्स्ट क्वेश्चन आहे, fill in the blank with the correct alternative. Duck, duckling, hare तर काय म्हणजे ऑफस्प्रिंग, तुमचे, अ, पिल्ले, पिल्लू याच्यावर आधारित प्रश्न आहे. डक डकलिंग म्हणजे बदक पिल्लू, तर हेअर, हेअर म्हणजे ससा, त्याच्या पिल्ल्याला काय म्हणते? लेवरेट म्हणजे सशाचं पिल्लू. बाकीचे पर्याय पाहू. सिजनेट म्हणजे काय? शावक, तर घूस हंसाचं पिल्लू. टॅडपोल म्हणजे बेडकाचं फ्रॉग आणि पिगलेट म्हणजे डुकराचं पिग, बरोबर. चला शेवटचा प्रश्न आहे आपला, choose the correct alternative for the given direct speech. Oh what a lovely day, she exclaimed. मग आता आपल्याला माहीत आहे लगेच काय होणार, शी एक्सक्लेम्ड विथ प्लेजर. का? कारण ते खूप आनंद झाला ना. शी एक्सक्लेम्ड विथ प्लेजर इथपर्यंत बरोबर आहे. That it was a lovely day, absolutely बरोबर. का? कारण की ते व्ही टू आहे ना, एक्सक्लेम्ड, मग एक्सक्लेम्ड आलंय आणि what a lovely day, आता याचं काय होणार? It was a lovely day, option number एक बरोबर आहे. आता इथे काय चूक आहे बघा, अ, इथे याची रचना चुकली. अ, she exclaimed with pleasure that it is नाही येणार आणि ऑल करेक्टचा काही प्रश्नच नाही. आता आपण काय केलंय अशा प्रकारे दोन हजार एकवीसमध्ये एकवीस नोव्हेंबर दोन हजार एकवीसला जो टी ई टीचा पेपर क्रमांक एक झाला होता यामधील, अ, इंग्लिशच्या तीस प्रश्नांवर आपण चर्चा केली आहे. या अगोदर आपण दोन हजार तेरा ते दोन हजार वीसपर्यंतच्या सर्व पेपरवर चर्चा केली आहे, पूर्ण डिटेल स्पष्टीकरणासहित पेपर एक, पेपर दोन. आता लगेच आपण पेपर दोनवर सुद्धा इंग्लिशचे स्वतंत्र प्रश्न पाहणार आहोत. तुम्ही आमच्यासोबत व्हॉट्सअपला कॉन्टॅक्ट करू शकता अठ्ठ्याण्णव तेवीस चोवीस एकाहत्तर एक्क्याण्णव यावरती तुमचे नाव, तुमच्या जिल्ह्याचं नाव आणि इथं सेट परीक्षा झाले, अ, तुम्ही T E T, C T E T, TAT, SET कुठल्या परीक्षेची तयारी करता असा मेसेज करा, जेणेकरून त्या परीक्षेचे सर्व अपडेट तुम्हाला व्हॉट्सअपला पाठवल्या जातील. हा व्हिडिओ जर आवडला तर आपल्या मित्रांना पाठवा. तसेच oasis career point चे यूट्यूब चॅनल व टेलिग्राम चॅनल आणि व्हॉट्सअप चॅनल ज्याच्या लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे तेही जॉईन करा. धन्यवाद.